नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी संध्या माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते आणि श्रावणी सोमवारच्या देखील तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आणि बघा, आज श्रावणातील पहिला सोमवार. जसा श्रावण सुरू झालेला आहे तसं बघा प्रत्येकाला वाटत असतं की मी रुद्राभिषेक करावा. बहुतेक जण प्रत्येक सोमवारी करतात. केंद्रामध्ये तर दररोज रुद्राभिषेकाची सेवा केली जाते, बरेच जण तिथे सुद्धा करतात. पण असे काही आहेत की ज्यांना ही सेवा करणं शक्य होत नाही, कारण बघा रुद्राभिषेकाला खूप वेळ लागतो, 2 तास लागतात. काहींना बघा ही पूर्ण सेवा करणं शक्य होत नाही. तर अशांसाठी आज आपण अशी एक सेवा पाहणार आहोत की ज्यामुळे आपल्याला रुद्राभिषेक केल्याचं पुण्य मिळणार आहे. तर ती कुठली सेवा आहे हे आपण पाहूया, त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. बघा रुद्राभिषेक, आता आपण रुद्राभिषेक का करतो तर बघा रुद्राभिषेक केल्यानं आपल्याला काय मिळतं हे आपण पाहूया. बघा रुद्राभिषेक ही भगवान शंकरांची, देवाधिदेव महादेवांची अतिशय प्रिय अशी सेवा आहे आणि सर्वात महत्त्वाची सेवा मानली जाते. बघा रुद्राभिषेक केल्याने आपले असाध्य ज्या काही इच्छा आहेत, असाध्य असे आजार आहेत, ते आजार आपल्याला त्या आजारापासून मुक्ती मिळते, आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतात. रुद्राभिषेक केल्याने ज्या काही आपल्या अडचणी आहेत, दुःख आहेत, ते सर्व नष्ट होत असतात आणि आपल्या मनातील इच्छा देवाधिदेव महादेव प्रसन्न होऊन आपल्या सर्व इच्छा आपल्या पूर्ण करत असतात. इतका प्रभावशाली हा रुद्राध्याय आहे. आपल्या घरामध्ये जर एखादा व्यक्ती आजारी असेल तर त्याच्यासाठी सुद्धा तुम्ही हा रुद्राभिषेक करू शकता आणि या रुद्राभिषेकाचं जे तीर्थ आहे ते तीर्थ त्याला जर दिलं तर कुठल्याही असाध्य आजार बरा होत असतो. इतकं प्रभावशाली हे रुद्राभिषेकाचं तीर्थ असतं. तर बघा आता हा रुद्राभिषेक आपण प्रत्येक सोमवारी करू शकतो. आता म्हणजे श्रावण महिना सुरू आहे तर श्रावण महिन्याच्या प्रत्येक सोमवारी तुम्ही करू शकता. दररोज जरी केला तरीही चालणार आहे. त्याचबरोबर तुम्ही 12 ज्योतिर्लिंग आहे त्या ठिकाणी सुद्धा करू शकता. जर 12 ज्योतिर्लिंगाच्या ठिकाणी किंवा एखाद्या शिवमंदिरामध्ये तुम्ही हा रुद्राभिषेक केला तर त्याचं पुण्य हे तुम्हाला खूप काही पटीनं मिळत असतं. आणि खूप जण असे आहेत की ज्यांना त्याचे अनुभव देखील आलेले आहेत. त्याचबरोबर तुम्ही शिवरात्री आहे, तुम्ही शिवरात्रीला रुद्राभिषेक करू शकता. तुम्ही प्रदोष काळामध्ये किंवा ज्या दिवशी प्रदोष असतो त्या दिवशी तुम्ही ही रुद्राभिषेकाची सेवा करू शकता. सोमवारी किंवा जेव्हा तुम्हाला या श्रावण महिन्यात वेळ भेटेल तेव्हा तुम्ही ही रुद्राभिषेकाची सेवा नक्की करायची आहे. बघा ज्या ठिकाणी शिवलिंग उपस्थित आहे त्या प्रत्येक ठिकाणी देवाधिदेव महादेवाचे अधिष्ठान असतं. आणि बघा, या श्रावण महिन्यामध्ये देवाधिदेव महादेव प्रत्येक ठिकाणी शिवलिंगाच्या ठिकाणी उपस्थित असतात. म्हणून जर तुम्ही एखाद्या देवाच्या ठिकाणी म्हणजे एखाद्या शिवमंदिरामध्ये जर तुम्ही रुद्राभिषेक केला तर त्याचं पुण्यफळ हे तुम्हाला खूप मोठ्या प्रमाणात मिळत असतं. आता बघा काय होतं ना, आपल्यापैकी बरेच जण जॉब करतात किंवा काहींना लहान मुलं असतात, तर काहींना काही असे प्रॉब्लेम्स असतात की ज्यामुळे त्यांना रुद्राभिषेकाची सेवा करणं शक्य होत नाही. मग अशा वेळेस आपल्या मनामध्ये इच्छा तर भरपूर असते, मग करायचं काय? मग तशा वेळेस तुम्हाला अशी एक सेवा आहे, असा एक शिवलीलामृतामधील 11वा अध्याय आहे जो जर तुम्ही दररोज पठण केला किंवा प्रदोष काळामध्ये दररोज जरी पठण केला तरी चालेल, नाहीतर श्रावण महिन्यातील सोमवारी तरी तुम्ही जर तो पठण केला तर तुम्हाला पूर्ण रुद्राभिषेक केल्याचं पुण्य प्राप्त तुम्हाला होत असतं. इतका महत्त्वाचा आणि इतका प्रभावशाली हा शिवलीलामृतामधील 11वा अध्याय आहे. आता हा अध्याय वाचायला जास्त वेळ लागत नाही, अगदी छोटासा असा अध्याय आहे हा. बघा, या अध्यायामध्ये सुद्धा सांगितलेलं आहे की किती प्रभावशाली हा अध्याय आहे. म्हणजे या अध्यायामध्ये 178व्या ओवीमध्ये सांगितलेलं आहे, असो सर्वभाव निश्चित अखंड पहावे शिवलीलामृत, हे न घडे जरी त्वरित हा अध्याय तरी वाचावा. या अध्यायाचे करिता अनुष्ठान तयासी नित्य रुद्र केल्याचे पुण्य, त्याचे घरी अनुदिनी ब्रह्मानंद प्रगटले. बघा, या अध्यायामध्ये सुद्धा सांगितलेलं आहे की किती प्रभावशाली हा अध्याय आहे. जर तुम्ही हा अध्याय दररोज पठण केला तर दररोज देवाधिदेव महादेवांचं तुम्हाला त्यांचा आशीर्वाद प्राप्त होणार आहे आणि आपल्या घरामध्ये कशाचीच कमतरता भासणार नाही. पैशाविषयी असो, काही कुठलीही प्रकारची आपली अडचण असो, ती सर्व अडचण देवाधिदेव महादेव पूर्ण करतात आणि आपल्या घरामध्ये सुख आणि शांती समृद्धी प्राप्त होत असते. आता बघा, हा अध्याय काय जास्त मोठा नाहीये, हा अध्याय फक्त 181 ओवी आहेत आणि जर तुम्ही दररोज जर पठण करायला गेलात तर तुम्हाला जास्त काही वेळ लागणार नाही. 10 मिनिटं, जास्तीत जास्त 15-20 मिनिटं तुम्हाला लागतील. असा अगदी छोटासा अध्याय आहे हा. आणि बघा, आता तुम्हाला जर मिळाला तर असा छोटासा अध्याय सुद्धा तुम्ही घेऊन येऊ शकता. आणि जर तुम्हाला नाही मिळाला तर शिवलीलामृताचा जर ग्रंथ असेल तर त्याच्यामधला सुद्धा तुम्ही हा अध्याय पठण करू शकता. बघा, याची किंमत फक्त 10 रुपये आहे. आता मी हा खूप वर्षापूर्वी घेतलेला आहे म्हणून असेल कदाचित आत्ता त्याची 20 रुपये किंमत असू शकते. पण बघा, किमतीपेक्षा हा जो अध्याय आहे हा अतिशय प्रभावशाली असा हा अध्याय आहे. म्हणजे हा जो 11वा अध्याय आहे हा अध्याय तुम्ही जर दररोज नाही पण सोमवारी जर पठण केला तर तुम्हाला नित्य रुद्र केल्याचे, रुद्राभिषेक केल्याचं तुम्हाला पुण्यफळ मिळत असतं. बघा आता जेव्हा आपण रुद्राभिषेक करतो तर तेव्हा आपल्याला 1 तास, 1.5 तास किंवा जर आपलं वाचन चांगलं नसेल, समजा थोडं स्लो असेल तर 2 ताससुद्धा लागू शकतात. काहींचं बघा वाचन फास्ट असतं किंवा त्यांना सवय झालेली असते, मग तशा वेळेस त्यांना 1.5 तास 1 तासामध्ये त्यांची सेवा होऊन जाते. पण जर नवीन असाल, नवीन करणारे असाल तर 2-2.5 ताससुद्धा या सेवेला लागतात, कारण यामध्ये भरपूर सेवा आहे. तर ही सेवा सांगायला गेलं तर व्हिडिओ खूप मोठा होऊन जातो. तर ह्या म्हणजे रुद्राभिषेकामध्ये भरपूर सेवा असते आणि बघा एवढा वेळ देणं प्रत्येकाला शक्य होत नाही. मग अशा वेळेस तुम्ही ही शिवलीलामृतामधील 11वा अध्याय तुम्हाला पठण करायचा आहे. आता बघा हा अध्याय जर तुमच्याकडे पुस्तक नाही मिळालं किंवा नाही आहे तुमच्याकडे तर याचा व्हिडिओ शिवलीलामृताचा ओवीसह आपल्या चॅनलवरती आहे. मी त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की देईल, तुम्ही तिथे जाऊन तो वाचन करू शकता किंवा तुम्ही श्रवणसुद्धा करू शकता. तुम्ही काम करत करत सुद्धा तो 11वा अध्याय श्रवण करू शकता. तर ही छोटीशी माहिती होती जी मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.